मराठवाड्यातला शेतकरी आधीच या अतिवृष्टीनं कंबरडं मोडलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सोयाबीन आणि कापसाच्या खरेदी केंद्रावरच्या अटी आणि शर्तीच्या ग्रहणाने प्रचंड त्रासलेला आहे. एका बाजूला उत्पादनात झालेली घट आणि ते झालेलं उत्पादन विक्रीसाठी हमीभाव पदरात पाडून घेण्यासाठी शेतकरी जो प्रयत्न करतोय, या सगळ्या प्रयत्नावर पाणी फिरवण्याचं काम या सरकारच्या जाचक अटी आणि नियम करू लागलेली आहेत. दोन एकर अडीच एकर अल्पभूधारक शेतकऱ्यांनी स्वतःचं सोयाबीन आणि कापूस घालण्यासाठी केंद्रावर जाऊन स्वतःच्या थंब लावून अंगठा लावून नोंदणी करायची, विक्री करताना सुद्धा स्वतः उपस्थित राहायचं, अशा या अटी आणि शर्ती. दुसऱ्या बाजूला आर्द्रतेच्या नावाखाली सोयाबीन आणि कापूस नाकारायचा. या सर्व बाबीमध्ये शेतकरी प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. परंतु दुसऱ्या बाजूला व्यापाऱ्यांना आणि सरकार, जो आर्थिक दिवाळखोरी आलेलं सरकार स्वतःला वाचवण्यासाठी हमीभावाची खरेदी अत्यंत कमी प्रमाणात होण्याच्या दृष्टीने अशा प्रकारची पावलं उचलतं की काय, आणि शेतकऱ्याला हमीभावापासून दूर ठेवण्याचं षडयंत्र आणि व्यापाऱ्यांना मालामाल करण्यासाठीची रणनीती हे सरकार आखतंय. या विरोधामधला शेतकरी आता एकजूट झालेला आहे. शेतकऱ्यांना ही सगळी सरकारची दुटप्पी भूमिका आपल्या आर्थिक दिवाळखोरीला लपवण्यासाठी, हमीभावापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यासाठी नको तेवढ्या अटी आणि शर्ती लादणं आणि व्यापाऱ्यांना मुबलक सवलत देणं, या विरोधामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठी चीड निर्माण झालेली आहे. हे जर ताबडतोब पूर्ण क्षमतेनं आणखीही मंजूर असणारे सोयाबीन खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावेत, कापसाच्या संदर्भामध्ये सुद्धा या अटी आणि शर्ती शिथिल करून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा कापूस हमी भावानं सोयाबीन आणि कापूस कसा खरेदी करता येईल यासाठीचा प्रयत्न तात्काळ शासन आणि प्रशासनानं करावा, अन्यथा किसान सभा यावरती आंदोलन छेडल्याशिवाय शांत बसणार नाही, हा इशारा या माध्यमातून आम्ही सरकार आणि प्रशासनाला देत आहोत.